घराचे स्वप्न साकारण्यासाठी सराफाच्या दुकानात काम करणाऱ्या ऑफिस बॉयने कारनामा करत चक्क 1.25 कोटीचे दागिने चोरल्याची घटना समोर आली आहे. विशाल सिंग राजपूत असे या चोरट्याचे नाव आहे. या महाठग्याने पुरावे नष्ट करण्यासाठी हिंदी सिनेमामधील आयडियाचा वापर करून मोबाईल मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकमध्ये टाकून अहमदाबादच्या दिशेने पळाला. मात्र पोलिसांना गुंगारा देऊनही तो नौपाडा पोलिसांच्या जाळ्यात सापडला आहे. विशाल सिंग हा मूळचा गुजरातचा असून तो विरासत ज्वेलर्सच्या दुकानात ऑफिस बॉय म्हणून काम करत होता. ज्वेलर्सचे मालक यशवंत पुनमिया यांनी त्याला सिद्धार्थ ज्वेलर्स येथून सोन्याचे दागिने आणण्यासाठी पाठवले. मात्र विशाल सिंगने सेल्समनची नजर चुकवून 1,30,14,720 रुपये किमतीचे 1806.600 ग्रॅम वजनाचे दागिने घेऊन पोबारा केला. त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी 100हून अधिक सीसीटीव्हीच्या मदतीने मागोवा घेऊन त्याला गुजरात येथून अटक केली. अहमदाबादला जाण्यासाठी त्याने ठाणे ते वसईपर्यंत 10 रिक्षा बदलल्या. त्यानंतर त्याने जैसलमेर, पालनपूर, जोधपूर, दिसा बिकानेर, उदयपूर, जयपूर, माउंट आबू पर्वत, अहमदाबाद, बनासकांठा, गुजरात, राजस्थान अशा ठिकाणी बसने प्रवास केला. पोलीस पकडतील या भीतीने तो दिवसा निर्जन स्थळी लपून बसत होता आणि रात्री झोपण्यासाठी बसने प्रवास करत होता. त्याला अटक केल्यानंतर पोलिसांनी त्याच्याकडून 1 कोटी 10 लाख रुपयाचे दागिने जप्त केले आहेत. न्यायालयाने त्याला 12 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
दिनांक 11 मे 2024 रोजी विरासत ज्वेलर्सचे जे मालक आहेत यशवंत पुनमिया यांनी फिर्याद दिली की त्यांच्या दुकानामध्ये ऑफिस बॉय आणि सेल्समन म्हणून विशाल सिंग राजपूत म्हणून जो कामगार कामाला होता, त्यांनी त्यांच्या दुकानातून विश्वासघात करून जवळपास 1807 ग्रॅम वजनाचे दागिने, ज्याची किंमत साधारणतः 1 कोटी 30 लाख रुपये आहे, ते चोरी केलेले आहे. तर या संदर्भात आपण नौपाडा पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र क्रमांक 641/2024 हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास नौपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरणाचे अध्यक्ष सॉरी अधिकारी जे आहेत ते सपोनी मंगेश भांगे यांनी सदरच्या गुन्ह्याचा तपास केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपीची माहिती जेव्हा आम्ही काढली तर असं लक्षात आलं की आरोपीवरती पूर्वी देखील LT मार्ग पोलीस स्टेशन येथे एक चोरीचा गुन्हा दाखल आहे आणि आरोपीचा शोध घेत असताना आम्ही जवळपास शहरातील, ठाणे शहरातील 100हून अधिक CCTV footage तपासले. तर CCTV फुटेजमध्ये असं निदर्शनास आलं की आरोपी हा जवळपास ठाणेपासून त्यांनी वसईपर्यंत प्रवास केलेला आहे आणि जवळपास त्यांनी 8 ते 10 रिक्षा बदलल्या आहेत. तसेच त्यांनी राज्याबाहेरही प्रवास केलेला आहे. तर गुजरात आणि राजस्थान येथे देखील त्याने गेल्याचं निदर्शनास आलेलं आहे. तर गुन्ह्याचा तपास करत असताना सपोनी भांगे जे आहेत त्यांना अशी माहिती मिळाली की आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरात लपून बसलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही माउंट आबू परिसरात त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरातील जंगलामध्ये वेषांतर करून राहत होता. दिवसा तो वेषांतर करून राहत असे जंगलामध्ये आणि रात्री तो बसने प्रवास करत असे. आरोपीची विशेष मोडस अशी होती की त्याने लॉजवर कधी तो राहिलेला नाही किंवा त्याचा मोबाईल त्यांनी वापरलेला नाही. त्याने त्याचा मोबाईल जो आहे तो त्याने मुंबईमधूनच एका चालत्या ट्रकमध्ये त्यांनी ठेवला होता, जेणेकरून पोलिसांना त्याचं वेगळं लोकेशन मिळेल. परंतु अत्यंत शिताफीने आमची तपासाची टीम जी आहे, मंगेश भांगे आणि त्यांची टीम, त्यांनी अत्यंत शिताफीने त्याला माउंट आबू परिसरातून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी चोरी केलेल्या मालापैकी जवळपास 95% मुद्देमाल, 1745 ग्रॅम मुद्देमाल जो आहे 1 कोटी 26 लाखाचा तो हस्तगत करण्यात आलेला आहे.